हॅलो <laughs> बोल.
हॅलो
आ
मित्रांनो, आज परत आमचं नियोजन आहे मसाले भात आणि रायता बिर्याणी.
बिर्याणी, कारण वैभव शेठ नव्हते, अजय दादा नव्हता, त्यांचं असं म्हणणं झालं की आम्हीच फक्त बनवून खातो.
कारण आमचे भाऊबंद आणि भाऊबंद आल्यात, बहिणी आल्यात,
मग आज त्यांच्यासाठी आम्ही खास वावरात मस्त चुलीवरती बिर्याणी आणि boondi raita.
आम्हीच बनवून खातो म्हणलं जाऊ द्या. वावरात biryani Bundi raita
Let's make it. निकिताला बोलो मोत्या. ए इथं काय मुंबईकर. <laughs> चला
झाला का, संपला का ब्लॉग?
नाही, चला नमस्कार. चला चला लवकर चला. जे त्या दिवशी नव्हते त्यांच्यासाठी खास आज
काय आज
बिर्याणी बुंदी रायता. गोरी गोरी पान. चला.
अरे मग आज वाटाणा सोलायचा आणि मग भात करायचाय का? बाप रे बाप, हा काय मामा.
नाही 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 नाही, सगळं झालेलं आहे. मी काय बोलते, बुंदी रायताचे चार पॅकेट आहे, पण तिथे किती सांगायचे?
एक
दोन. नाहीतर मग मन्या आणखी हे सगळे स्टार्टर म्हणून संपवून टाकतात, मग राहत नाही काही.
करू काय बरं खाली करू काय बरं खाली.
चला let's go. चला ए चूल एवढं आहे, चूल बिल पेटून ठेवायची नंतर.
सगळं चिरून झाले
वाव,
कचरा टाकायची नाही तिकडे टाका.
सगळं सगळं झालं. आले ऑफिसर, आले या ऑफिसरांचे काय आली
गोठा पार्टी,
कोटा नाही गोठा.
कुठं पार्टी
गोठा पार्टी.
काय ए वाटाणा अजून आले पाहिजे का?
चप्पल गाडी गॅस
इकडे द्या,
जॉईंट एक.
अशा प्रकारे माझ्या भावांनी आता मस्तपैकी चूल पेटवलेली आहे.
ए हा म्हणतो गमट्या गमट्या.
गपरा.
अरे चकुली कांदा एवढा मारे काय म्हणते
हा बस, थोडस टाकायला लागेल
अजून
थोडा. मी तोपर्यंत माझी स्पेशालिटी करून घेते.
विराज
आता मला पहिलं माझा हा मेन आयटम आहे.
तू एवढा मोठा जागा झाला तिकडे लय मोठा झाला.
बापरे, पाणी काय झालं त्याला? आणि काढून टाकायचं थोडं पाणी. अजून थोडं पाणी लय घट्ट. ए पाणी घेऊन यायच्यात जा.
काय थांब, मी अर्धा तास लागेल आणि भूक लागली असेल तर
चकुली रायता लय भारी बनवते. रायता खावा तर चकुलीचा आजचा
हा ना, कसा
तिकडे खाऊन.
एक नंबर.
एकच नंबर.
एक अजिबात नाही.
टाकला अद्रक, नाही तर होईल मठ्ठा.
अय
बस ना तेवढं.
काय चाललंय, काय करता?
अजून
हा
लाल मिरची काय
वेगळं त्याच्यात उचलली पाहिजे पाणी पण आहे असे साखर मोठी चुकली तर पुढे
हा पण बाजू
नाही, राहू दे, आंबट आहे साखर आहे.
परत टाकता येईल मग.
नाही टाकले.
काहीच नाही ना.
आणखी ओय, म्हणे जा ना तांदूळ धुवून घे पागल.
म्हणे तुला माहिती आहे व्हय, त्या दिवशी केला होता.
इथं इथं
नाही नाही, तिने काय केलंय, दहीचं पुडा फोडलाय आणि ते चाटलाय तिने.
ते काय तरी तो चाटलाय.
हा, मेन ब्लॉगरच पडला.
हा हा पुडा फोडला हा.
हे तो पान पडा तो.
शेट तुम्ही तर तांदूळ घ्या ना दोन.
बासमती प्युअर बासमती.
हा बासमती बासमती बरं.
इथे तो दिसतोय मला इथे.
हा का टेस्ट करा बरं.
मला धुवायचं आहे फक्त मला. बस बस बस.
अमृत नाही ते हा.
क्वालिटी
क्वालिटी मस्त भाई, विषय का
ते पाया पडून पेत होता म्हणलं अमृत नाही आहे ते.
तरी पण हे थोडं हे- हे-
काय साखर ना मग ये थोडीशी लागते.
ए खाली बस.
आम्हाला एवढं आवडतं
हा आमचा छाती किंग आणि हा आमचा
आता द्या ना मग याला.
लवकर
नाही दगडू मामा आहे.
बस रे, बस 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 नाही तर गोडा झाला.
काय करतो, बैल सांभाळतो आपली. हा बोललाच वाढाव पटकनी.
ना लगेच काय होतो आपण काय तू लगेच
अरे वर थोडे ठेवतीये, नंतर नंतर बाकीचे ठेव.
हा मग ते आणतोय नंतर.
हो मॅडम, गाळ होईल गाळ.
नाही होणार.
धर. अरे
हा
ठेवायचं ना.
भाताला ना.
हा मग ती हे करून देऊ का?
हा
काळी राख मार काळी.
बस बरे आता.
बनवणार आहे का?
हा हा चुलीवर चुलीवर.
चुलीवर बनवणार आहे. बर. आणि काय काय चाललंय?
सविता ताईची बर्थडे पार्टी.
टाकी भरली मागाशी.
असं आहे काय?
इकडे टोप घेऊन एवढा जा तुमच्या घरून.
सविता ताईची बर्थडे पार्टी चालू आहे इकडे.
टोप एवढा एवढा नाही एवढा जा.
अरे एक अ, वाटी घेऊन या आबांसाठी, बाकी
टोमॅटो कापायचं काम चाललंय इकडं.
बालेराव टोमॅटो कापणी चालली आहे
गाळ होईल आता ती इकडे येणार आहे जेवायला.
हा बालेराव मॅडम येते. बालेराव विश्वासराव नाही आता त्या बालेराव आहेत.
एक छोटी वाटी आण.
आणि तिकडे एक
तांदूळच झाले दोन आणि तांदूळ थोडं प- खाली पाणी आहे नॉर्मल.
या भावाने तांदूळ धुवून आणलेले आहे.
पनीर थोडे बारीक मला पाहिजे. हा थांबा,
आहे अंक्या.
निरमा पावडर आणि तेल लावले टोपाला, मग काळ नाही होत चुलीवरती.
चुलीवरती ना, ठीक आहे चलो.
हा म्हणून चला आता चुलीवर चला आता चला आता.
साहित्य रेडी आहे ना?
आतू काय
छान झालंय पी मग. तुला आवडलं का? चला ए घ्या ये चुलीकडे चला.
तिथं काय काही टाकले का चुकुली ठेवायला?
नानी काय लावले तू आता याला खाली टोपाला?
अगं त्याला आहे ना टोपाला राख राख लावली.
राख.
हा चुलीतली राख लावली ते.
आबा, मला सांगा, बुंदी रायता खाल्ला का?
बुंदी रायता एकदम चांगला झाला.
आवडला?
त्यामध्ये हा ते म- त्यांचा मसाला होता तो.
चाट मसाला.
चाट मसाला, परत अं, अं, खारी बुंदी.
एक नंबर.
एक नंबर आणि गोड गोड झाला, चांगला झाला.
Thank you, thank you, thank you. तुम्ही व्हेज खा, व्हेज खा. दाखव जरा ह्या दोघी.
ए, आण ते आण. चप्पल चप्पल चप्पल.
ए पोरांनी निघा, तिकडे बसा साईडला.
तिकडे. काय नाही, घाबरू नका.
दे ना ओतून डायरेक्ट.
जाळ लागलाय ना खालून?
ए, मावशीला बोला ना ती.
फोन कर ना तिला.
ए, अगं.
तुला न्यायला बो- डबा द्यायला कोण जाणार आहे सुनंदा नानीला?
दादा आहे दादा आहे.
रोहितला बोला ना.
ऐक ना.
घेऊन जा, घेऊन.
अरे, झाडाने नीट उचलता येतं असं. हा हा घे, त्याने काय नाही होणार. कळलं का? ठीक आहे. ए, जिरी मोरीचा डबा दे ना. ते नाही आले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
शारी जाईल मागे डाळाली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढल्या वर्षी उंदीर मामा की.
मी मागे आहे, लक्षात ठेवा.
आणि गप्प बस आता, ते उडू नका नाही कांद्यात सगळे माकड होईल.
ऐक ना निकिता, टाइम लॅप्स कुठे आहे तुझा?
पण अजून शिवाय भाव तरी.
नाही नाही, कांदा टाकायचा आधी, कांदा.
नाही लागेल आतले, बास झाला.
ग्रेव्हीला राहू दे ना.
आणलाय आबा. आले, लसूणची पेस्ट आणलेली तिकडेच आहे का?
तुला मी पाहिजे का? चिकन आहे, चिकन.
ए, चिकन विकन खायचं ना पूर्ण सगळ्यांना.
हा, बघ.
खायचं खायचं उद्या जाणू.
भाऊ भाऊ खायचं, भाऊ भाऊ.
खाणार काय? चिकन खाणार?
मग आज नाही खाणार, उद्या खाणार आहे.
व्हेरी गुड का?
आणि आणतीन दिंडी गेले हो.
मेन आबाज.
का दिंडीत तर रुजू आणतीन.
पोरांच्या हातात नियोजन घ्या दिंडीचं, पोरांच्या.
आम्ही येऊ का करायला दिंडीच्या यावेळेस?
घे ना.
आणि नाही चांगलं आलं मग?
काही नाही होणार.
होणार का बाबा चांगलं?
ते माऊली आहेत ना माऊली, ते तुम्हाला बुद्धी देणार.
फक्त खायचं नाही, मग नैवेद्य ठेवला का ओके.
काय नाही, चालतंय ना, करा ना.
मग त्या ते कपून जायचं उभ्या आता.
आलो नका आलो नका आलो.
अकरा नाही, one two three four five six seven eight.
पंधरा जण यायचे. अजून दोन बो यायचे.
कुठे आहे रे बाई? तिथेच आहे.
पूर्ण झालं.
ते आमच्या इथं नाही होत रे.
तो उलटा गेली तिकडे.
काय देवाची मस्करी करतो.
नाही नाही, आता आहे ना सगळं पोलीस तयार करून टाकू. मुलगा तो जास्त असतो. मग हे पाणी जाळाचं ते अजून लई अं, पाणी जाळलं.
ना आबा, तो आहे ना वरती असं गार्निशिंगला टाकायचंय फक्त. काळा हा शिजवायला हाय, तो फक्त वरती टेस्टला आहे म्हणून जाळलाय त्याला. चिकन.
बोल बरं पटकन.
मोठे हो, कुठे झाला?
ए, आणि आवडू नाही येत यार.
बास रे.
नाही नाही, मोठा केला तर नाही करू.
अजून कांदा ते परतायचे ना टमाटर.
कांदा घेऊ का?
छकुली, तू त्या दिवशी केलता ना तेवढं तेवढं टोपले पातळ.
हात लावू नका इथे काही.
मला उकळलं बरं बॅटरी लावून.
कोणाला नाही लागत.
नाही, असू दे. अरे ऐक ना,
कढीपत्ता आणा म्हणे होय.
पनीर जाय ना अंकुल्या.
चल रे बाबा, खाली बघ ना जरा, बारीक बारीक आहे.
ह्याला लय गाय असते का ते कढीपत्ते
घरी नाही का कढीपत्ता?
ए, या इकडं मी बिबट्या तुला एक जण.
नाही आण रे बाबा, एक काळी देतो इथून मला दिसतोय कढीपत्ता म्हणतोय पुढे.
नाही वाला.
तिथं खाली.
नाही वाला कढीपत्ता.
मोठं झाड नाही ना आता.
इथून आलो ना खालून.
यांनी तोडलं ना सगळं.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि ब्लॉक घेतात तुम्ही, त्याला सांगा जरा, अक्कल आहे का जरा?
बिना फवारा तरी टाकायचा असतो बाळा.
म्हणा दगड्या मामा की.
नाही वाला.
मास्टर.
तुला मिरची का नाही आणली रे? ए, चकुले, तुला मिरची का नाही आणली?
नाही वाला लागत त्याला.
तुमचा आवाज बंद होईल तिघांचा पण.
ए, गाजर पाहिजे का गाजर?
जाण.
आता काय कापायला लागलं?
आता नको ली.
दादाला सांगतो ना.
नको आणू आता.
गाजर का व्हायची? त्याला काय नव्हती तू वापर. किलो दोन किलो तांबटा नाही तुला.
हा.
तेवढा लागणार आहे.
सांग याला.
ए जरा तू
अख्खा आहे हं.
एवढे राहील बास, हे आलं लसूण ते. लय नको टाकायला.
ए, तिखट नाक करू हा का वात?
नाही रे बाबा, मोठे थोडासा तिखट कर, कारण का बुंदी रायता आहे.
हे बघ, हे बघ.
मोठे इले त- लाल मिरची नको टाकू आले त्याच्यात.
अरे नाही बाबा, लागणार आहे भात दोन किलो आहे म्हणलं.
मध्ये गॅप कर, मध्ये गॅप कर कर मध्ये गॅप. तेल टाकायचं थोडं.
हे धर हे मसाला थोडा. ए, मटन मसाला ते आहे.
ए, मटन बिटन नाही टाकू मसाला त्याला.
ठीक आहे, मटणाचा मसाला असतो.
नाही नाही, ते नाही टाकत. ते लागत नाही बाबा.
होतो का मग?
ए, मटन मसाला टेस्टी ना आहे का?
काय लागेल?
घ्या, झाकण लावून टाका चला.
हा.
लिंबडा आणला होता.
लिंबडा टाका ना.
पकडा आहे का पकडायला इथे तो पकडायला?
फड- फडकं घे.
माणसं खायची यावसात भात आणि
दोन किलो आहे आबा.
ए, तुम्ही हे करशाल. अयो.
चकुली घालता का बाजूला?
दोन घरातून आणलाय आज तुला लय तर आज ये.
निघाली मिक्स करे.
सांबर.
अरे मिक्स कर ना चकुली.
थांब एक मिनिट.
बारा एक वाजता.
शिजवलाय का तो?
साताऱ्याच्या मागे उभे.
या या जेवण झालं काय मॅडम?
गरम पाणी उकाळलेले आहे.
ए देवा.
दे बरं, मी एकदा हलवतो दे.
जाळ टाक रे.
दाबून धर तिकडे. दे इकडे नाही.
आणि म्हणे हे सर, त्यांनी गरम पाणी आणले.
बाजले बाळा बाजले, चल बाजूला.
हे होतं का पाणी?
तू काय आणलं?
तेवढे लागू.
स्मोकी भात.
तेवढे लागू अर्धा टोप आता.
मग मी नाही रो, मोठे आहे ना?
हे मोठे वाटायचे का ते पाणी?
ए, निकिता निकिता, मी नाही रो, मोठे आहे.
अजून लागेल.
हिरोईन हिरोईन हिरो नाही, हिरोईन. येस.
नाही नाही, मी काय
तुला विचारित पोरं.
आता त्या दिवशी तिने
मोठ्याला विचारल्याशिवाय करू का आम्ही?
एवढा अंदाज ना आपल्याला.
आले पनीर रोल आले तासाने.
अरे त्याला अरे त्याला ते मसाले लागतील.
लगेच लगेच नाही, लगेच नाही.
का त्याला प्रिया?
हे पुढं आणले.
अरे टाक रे मोठे.
ए दगडू कधी अरे मीठ घेता येईल, मीठ घेता येईल तुम्ही.
मसाला जरा कमी वाटतो.
मामा आकर बरं.
यांना जे माणूस दिसत ना त्यांच्या वार करीत राहते.
पटकन दिले टाकले.
जमटे एक यान जमटे त्या सगळं साहेब.
Sorry Aba, sorry for troubling your wife.
काय करते सगळे आता भावी.
एवढे तिखट झाल्यावर काही टेस्ट नाही.
मोठाही नको, मोठा तिखट नको.
अरे तिखट राहू दे ना.
नाही साहेब घरी तुम्ही नका शिकू.
नाही काय म्हणून तिखट नाही चालेल.
हा, वैभवलाच नाही आवडत त्यात.
तू साखर टाकून खा म्हण्या, म्हणे साखर टाकून खा. काय चांगलंय.
हे कुठं याच्यात म्हणतो का?
क्षीरसागर कुठे पण भेटत.
आबा, घ्या ना ह्यो.
आले डिझाईन.
डिझाईन डिझाईन असते तिथं.
कसली डिझाईन आबा?
लगेच टाय तू.
ए, रत्नाला काय नाही आणली?
येते येते येते.
ए, नाही रे, बरोबर आहे.
मनोज कसं काय तिखट तिखट?
खाली बघ ते तरी.
ते रोहित दादाचं स्वागत करा.
टाकून तर आता.
परत मोठी आणि म्हातारी.
नाही बसत.
नाही बसत नाही बसत नानी.
हा, काय स्वागत करते?
नाही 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 जाईन त्याच्यात.
आबांचं जरा स्वागत.
कसं करतो पाणी?
म्हटलं तर.
साधे ना नळाचे ना.
पिंकी स्टार्टर.
आता हे- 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 आराव होईल ना.
काही पुढे ये ना जरा.
हे तो कोळसा ते कर.
अरे तू टाक एवढा.
दूर निघायला पाहिजे.
बावड्या दूर झालाय बाबड्या एवढा.
आपल्याला आत पण पडलं पाहिजे.
नाही, कोळसा टाकलाय.
बाबा, ए, टाकले यार, तू असं काय करतो? टाकले सांगितलं नाही.
आता झाकून ठेवा हे, नीट झाकून ठेवा.
तू तू बळा.
वाफ नाही गेली पाहिजे ना कोळशाची.
हे जाळ काढून टाका ना, आराव हे करा ना.
नाही, नाही, वाजन तरी सांगायचं का नाही काय? हा, सांगायचं ना.
ऐक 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 नानी, ऐक, मला सांग की जर आपण
नाही नाही, गोडेगावची.
रोहित, गप ना, बाबा, जरा थांबा एक मिनिट. जर आपण अ, पुरणपोळी करून नेलं असेल तर इथून पुरण वाटून मग का का घरून करून न्यायचं?
अगं, एक काम करू, ऐका, थांबा. सगळ्यांनी पुरण घ्यायचं, सगळं घ्यायचं, एक ते- हे घेऊ सिलेंडर आणि एक हे- हे टाकी घेऊ आपलं ते.
गपरे.
तिथं
अहो, झाडाखाली करायचं आबा चूल करून.
चूल करून.
अगं, मागच्या वेळी देव केलं ना, तेव्हा त्या रूम मध्ये स्वयंपाक केला होता नाही का? कसं सगळ्या विश्वास आपण तिथं.
अहो आबा, इथून काय करू, पीठ मळून न्यायचं, पुरण वाटून न्यायचं, मसाला ते फक्त करायचं.
अरे, तिकडे जाऊन करायचं.
हा, तिथं करू.
अरे पण अरे बाबा, ऐक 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 ना.
ए, काय म्हणते?
ऍटलिस्ट ऍटलिस्ट भात आणि भजी ते करता येईल. बाकी पोळ्या घरून घेऊन जाऊ, पोळ्या आणि सार. सार पण तिकडेच करू. सार सार भजी आणि
अहो, शेत सगळं वाटून न्यायचं. फक्त तिथं
उलटा फिरव, मला तिकडे येईन होता. म्हणे पहिलं तू खालून पकडते म्हणजे तो लावेल.
अरे दाट रशी, अरे दाट रशी ठीक आहे.
कसं झालंय जेवण?
रायता एक नंबर झालाय रायता.
भात.
खाली ठेवलं होतं.
सगळ्यांनाच दे ना आणि
पाच सहा झाले, पाच सहा झाले.
तू एकट्यालाच.
चांगलं झालंय का?
मिक्स नंतर केलं तुला आम्ही दिलं.
अरे शांत बसा. जेव ओके, जेवण कसं होतं सांगा.
क्वालिटी एक नंबर.
रायता भारी, मला रायता लय आवडला.
मस्त मस्त.
मनोजने एक टोप भातात जरा एक्स्ट्रा टाकला, त्यामुळे जरा गाळा झाला.
एक नंबर, रायता लय भारी झाला.
मला पण घ्या थोडस.
एक नंबर.
माझं कौतुक करा.
ए, पण- एक नंबर, अभिनंदन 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 अभिनंदन.
चला आता याच्या-
काय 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 काय?
वर वाढाव.
कसं उचलत त्याला लात्री उचलते का जिमला? जिम असं करतो तो.
ए सावकाश गाडी चालू आणि सावकाश जा.
बरं.
Happy journey.
उद्या जाणार आहे, उद्या.
कुठे जाणार आहे?
ज्याचं तिथं भरलं तिथं.
बोल.
टायर दे ना आदली बदली करून आम्हाला जरा. आदली बदली, नवीन टायर आहे.
नॉनसेन्स.